Good morning.
आता टाइम भेटला व्लॉग करायला. छान, चांगलं.
अरे काय हो, घाल घाल तोंडात घाल mobile.
Hello everyone, good morning ना welcome back to my YouTube channel. So छानपैकी आमच्या ल- दादाचं वहिनीचं लग्न, दादा वहिनीचं लग्न पार पडलं आणि त्यानंतर इवन पूजासुद्धा झाली, सगळे जेवणसुद्धा झालं, पाच परतावणी, हळद उतरवणी सगळे प्रोग्राम झालेले आहेत. सो आज आहे थर्सडे आणि ॲज you people know की नवीन लग्न झाल्यावरती जेजुरीला जायचं असतं. सो येस, आज आम्ही चाललो आहे जेजू जेजुरीला. दादा वहिनी आम्हाला घेऊन चालले जेजुरीला. सो आजचा ब्लॉग हा जेजुरीचा असणार आहे. आम्ही दोघं पण फर्स्ट टाईम चाललो आहे. आमचं पण
बस होऊन जाते त्यामध्ये.
आम्ही पण फर्स्ट टाईम चाललो आहे. आम्हाला सुद्धा जायचं होतं, बट आम्ही काही गेलो नाही. सो आता दादा वहिनींना सुद्धा जायचं होतं, तर we thought की आपण सुद्धा जाऊया. तर छान असं रेडी झालं आहे, साडी घातली आहे आणि ही साडी तर लग्नाचीच आहे, जी मी लग्नात नऊवारी नेसली होती, तिची मी आता सहावारी करून नेसलेली आहे. सो चला आता आम्ही निघतो. ॲक्च्युली निघायचं होतं आम्हाला साडेनऊ वाजता, आता वाजले सव्वा दहा, कारण दादा वहिनी आमचे रेडीच नव्हते झाले. आम्ही ऑन टाईम होतो, बट दादा वहिनी रेडी नव्हते झाले. सो आता ते सुद्धा रेडी झाले, तर आम्ही आता निघतो. Let's see प्रवास कसा होतोय, किती वेळ लागतोय, गर्दी आहे की नाही आणि वन ऑन the way आम्हाला ट्रॅफिक भेटते की नाही. सो चला निघूया. मी मम्मी सॉरी मी हे मम्मी पप्पा दादा वहिनी आणि मामी, आम्ही असे किती जण झालं?
सहा कपल्स, सगळे कपल्स होते.
सहा सहा सात जण झालो. सो चला आता निघूया.
सात सात.
आजचा व्लॉग तुम्ही कंटिन्यू बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Let go. ही बघ परत बाहेर आली.
चल.
मोरया.
चला
Yelkot yelkot
आलोच.
येतो लवकर.
जेवण वगैरे रेडी ठेवा.
Two
thousand years later.
आम्ही पोचलेलो आहोत आता पुण्यामध्ये. पुण्याच्या पुण्यात नाही पण पुण्याच्या आधी. सो आम्ही स्टॉप घेतला होता फूड प्लाझाला. आम्ही स्टॉप घेतला होता फूड प्लाझाला because आम्हाला फ्रेश व्हायचं होतं, वॉशरूमला वगैरे जायचं होतं आणि खायला सुद्धा घ्यायचं होतं. Because आम्ही निघालो तेव्हापासून आम्ही स्टॉपच घेतला नव्हता. फक्त एकदा पेट्रोल पंपामध्ये आम्ही पेट्रोल भरलं आणि त्यानंतर आम्ही स्टॉप नव्हता घेतला. आणि मी मस्त झोप वगैरे काढून उठले.
आता सगळ्यांच्या पोटातला ढवळेल, कारण का ड्रायव्हर चेंज झालाय.
<laughs> आता आमचा ड्रायव्हर सुद्धा चेंज झाला. आता दादा गाडी चालवतोय.
हा,
आतापर्यंत पप्पा गाडी चालवत होते, आता दादा घेतोय आता.
आता झोप नाही लागणार कोणाला.
आणि आम्ही सगळ्यांनी मस्त खायला घेतले. आता ते असं गोटाच पडणार आहे. सो आम्ही थांबलोय. अगं ग गोड ग कुकडं काय सावलीत बसलाय, सावलीत बसला. बस बस चला. सो आम्ही थांबलोय जेवायला, कारण जेवणाचा टाइम निघून चाललाय. बट आमची जेजुरी काय अजून आलेली नाही,
जेजुरी आता पंधरा मिनिटावर आहे.
अर्ध्या तासावर आहे.
पंधरा मिनिट.
अस्वाद चिकन थाळी. ओ आज बघून चालणार नाही. सगळे थकलेत सगळे.
मी काय म्हणतो, आपण आपण घेऊन आलो नाही शिल्लक.
सो फायनली आम्ही पोचलेलो आहोत जेजुरीला. वाजले चार, आम्ही निघालो होतो साडे दहा वाजता. कसं वाटतंय तुम्हाला की तुम्ही आम्हाला उचलून घेणार आहात?
अं,
दो- दोघांकडे शब्द नाहीयेत.
तो कसं काय ते?
अं, ताकद खूप आहे ना, शब्दांची काय गरज आहे ना.
हा.
बघूया कसं वाट कसं घेताय आम्हाला उचलून, कारण आमच्या आमचा दो चौघांचा पण फर्स्ट टाइम आहे. सो let see काय करतायत दोघं जण.
चल.
आत्तापासूनच.
जेवली आहे जामी.
ए नाही जेवली, नाही जेवली यार, थोडंसं जेवलं.
एवढी जड. काळे काळे कुट्ट काळे काळे झालं काळे.
लग्नापासून आमचा अवतार काळा कुठं झालाय. हे असं कोण बघतं यार. सो फायनली आम्ही पोचलेलो आहोत. आता वाजले चार आणि आम्ही निघालो होतो अलिबागवरनं साडे दहा वाजता. सो आता जस्ट आम्ही पोचलोय. तर चला आता आपण जाऊया, गर्दी पण नाही आहे. सो I hope चांगलं दर्शन भेटेल. तर चलो चला.
मान्य करा. दोघांचे आई वडील सुखी ठेवा, आनंदाचाच आशीर्वाद द्या. परत येताना पेढे वाटील तुमच्या भेटीला बोलवा. मल्हारी चला आमच्या घरी. नाव द्या मालकाचं. बाई मालकाचं नाव. दोघांच्या नावाने देवाला पानो माळसा खंडोबा त्याला नैवेद्य करतात. उंबरचा करतात आणि तुळशीचा करतात. गजर असतो देवाला. पहिली पायरी देवाचा उंबरा या. पाया पडताय, पाया पड मालकाच्या.
अरे
चला आमच्या घरी आनंदी आनंद करा. थोडा सुखाचा ठेवा. पाच पायऱ्या तुमच्या साक्षीने मंडळीला उचलून घेतोय, मान्य करा. दोघांच्या जोडीने परत येताना वेडेवाटी तुमच्या भेटीला बोलवा. देवाला गजर करतात बानू म्हाळसा आणि खंडोबा. कोण शंभरचा करतं, कोण दोनशेचा करतं. जोडीच्या हातात ठेवायचं.
मग जायचंय का? पाच ना, पाच पायऱ्या बोललेले. हा चल. चल चल.
सो पाच पायऱ्या चढून झाल्यात आमच्या आणि आम्हाला लागलाय दम.
पाच नाही, अकरा. अकरा काय जास्त.
पा अकरापेक्षा जास्त पायऱ्या आम्हाला उचलून घेतलेलं आहे.
तिथं बोललेत किती होते?
तो पाच बोललेला, इथं पाय पायऱ्यांचे तर अकरा बोलले.
आम्हाला लागलाय दम म्हणून मग आम्ही थांबलोय. कंटिन्यू जायची आमची ताकद नाहीये सध्या, म्हणून मग आम्ही स्टॉप घेतलाय आणि स्टॉप घेत घेत आम्ही चाललोय.
चला.
अरे आला पाणी वेळ तर अजून हे होईल, दम लागेल.
दमले.
अरे बाजूला हो. या आईला.
दमले.
ते पायऱ्या पण तशाच आहेत ना.
उंच आहेत,
त्या मधल्या जामच आहेत ग.
उंच आहेत.
मस्त दिसतंय बघ कसलं भारी. फोटो तरी काढू दे. आलो इथपर्यंत. उतरत.
अवतार व
जागे जागेवर देव मांडले.
पाणी प्याव.
दोघांचं वाटत जोडी घ्या, समोर देव टाका दोघांच्या नावाने.
फायनली आम्ही पोचलेलो आहोत गडावरती. छान असं एवढं वाटलं नाही चढताना, दम वगैरे दम वगैरे लागला नाही. छान असं आम्ही वरती पोहोचलो. आता जातो आतमध्ये. सो छान असं आमचं दर्शन झालेलं आहे.
हे तुझ्या कर मला हे
नाही येत आहे. सो छान मस्तपैकी आमचं दर्शन झालेलं आहे. फर्स्ट टाइम एवढ्या पंचवीस सव्वीस वर्षात मी आतमध्ये गाभाऱ्यात गेले. जेव्हा जेव्हा आले तेव्हा मला चान्सच नाही भेटला गाभाऱ्यात. पण देवाचं असं म्हणणं होतं की तू नवऱ्यासोबतच ये.
कोण आहे? झालं ना, गेट पास.
देवाचं असं म्हणणं होतं की तू देवा नवऱ्यासोबतच ये, मग मी तुला गाभाऱ्यात यायला चान्स देईन. सो देवा सो नवऱ्यासोबत आलो आणि आतमध्ये जायला चान्स भेटला. सो मस्तपैकी दर्शन झालं, छान वाटलं दर्शन घेऊन. गर्दी नव्हती, बट आता खूप सारी गर्दी वाढली. आम्ही आलो तेव्हा एवढी गर्दी नव्हती, बट आता खूप गर्दी वाढली आहे. सो छान झालं दर्शन, फोटो बिटो काढले, व्हिडिओ पण काढल्या, त्या तुम्हाला बघायला भेटतीलच आमच्या इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती. सो ज्या कामासाठी आलो होतो देवाचं दर्शन घेण्यासाठी, ते काम तो दर्शन सॉरी ते दर्शन खूप छान झालं आणि खूप मस्त वाटतंय मला पण की ह्यांच्यासोबत यायला भेटलं, ते पण फर्स्ट टाइम गाभाऱ्यात सुद्धा जायला भेटलं. तर let's see पुढचा प्रोग्राम काय आहे तुम्हाला.
याला बोलतात नवरा बायकोचा प्रेम.
पेरू आहे.
हात पकडून जेजुरी उतरतायत बघा.
हा
काय घेण्यासारखं पण नाही, तेच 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 डबल आहे.
हो, हात पकडून, हात पकडून.
काढायच फोटो.
Yelkot yelkot
Jai Malhar. आनंदाचा.
येळकोट, येऊ लवकरच.
चल.
<laughs>
किती वाजले? साडे अकरा.
सो आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा. सो आता वाजलेत रात्रीचे साडे अकरा आणि आम्ही आत्ता जस्ट पोहोचलो अलिबागमध्ये. अजून घरी सुद्धा गेलेलो नाही आहोत. सो आम्ही थांबलोय जेवायला. थकलेले चेहरे, थकलेले नाही म्हणता येणार, थकलो तर नाहीये, बट ट्रॅव्हल करून करून कंटाळलो. सो आता पोहोचलो आम्ही अलिबागला. आता आम्ही इथे जेवतो, कारण घरी जाऊन परत कधी जेवणार, कधी करणार, कधी जेवणार, म्हणून मग we thought की आपण बाहेरच जेवूया. तर आम्ही थांबलोय अक्षया अक्षया रेस्टॉरंटला. काय हो, कधी टाकलं हॉस्पिटल? हॉस्पिटल हॉटेल कधी टाकलं हॉटेल?
होते पाच सहा करोड होते पडलेले, तर टाकला.
अक्षया कोण?
आता काय करायचं आता? पैसे तर करायला टाइम आपण भरत
अक्षया मीन्स यांची बहीण असेल बेबी.
हो हो आलोय मी. चिल मारा सगळे. तुला बुकट्या.
तरी मंदार सुद्धा इथेच येतोय. ऍक्च्युली मंदार आज वर्किंग, त्याचं वर्किंग होतं, सो मंदार काय आला नव्हता आमच्यासोबत, म्हणून मग मंदार पण इथेच येतोय आता जेवायला. आला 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 आला, ये देखो मंदार सुद्धा आलेला आहे आणि रोहित सुद्धा आलेला आहे. Say hi,
काय?
say hi, say hi, अरे से हाय.
हाय,
हा,
काय बरं आहे मी.
आम्ही कसे दिसतोय? पिवळे पिवळे
मस्त एकदम.
काळू. सो चला आता आम्ही जेवून घेतो. Talk to you later. Hello hello बेटा. तिघी पण मोबाईल वरती. सगळ्यांनाच त्रास दे तू तर.
असं काय नाही होतं.
आवाज पण करते वाटतं ते.
<laughs>
राणे मासे आहेत ते, राणे मासे. ते बघ आवाज करते. किती ताटाखाली आहेत बने.
हा आवाज करतोय.
Bye bye, good night.
Bye bye, good night. झोपा आता, change करा.
See you tomorrow.
Bed कोणाचा आहे?
आ.
बेड बेड
तुझं कसं आहे?
काकांसाठी.
हा.
Bye bye, good night.
Good night. ए बबलू, त्यांना गाद्या दे बेड, दोन गाद्या.
Bye bye bye.
Bye.
आतमध्ये रूम मध्ये आहे ना एक? किती आहेत? गाडी तयार आहे ना?
गाडी इथेच आहे ना?
गाडी घरी आहे.
अरे आपण इथे लावा.
अरे तिकडे हा.
आम्ही पूजा आणि जेव्हा आलो होतो इथे वंडरविलाला तेव्हा आम्ही ह्या रूममध्ये स्टे केलेला
इथं
कोणतरी असेल. आणि आता आम्ही वन झिरो सेवनमध्ये आहोत.
सेवन.
नाईस बेड हा.
छोटा आहे, माझे पाय बाहेर.
आणि आमच्या बॅगा लग्नाच्या.
हो, आहेत ना इथे. ये.